नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या घरगुती रेसिपी मराठीमध्ये. बाहेर मस्त असा रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय आणि त्यावेळी अशा प्रकारे काहीतरी चमचमीत खाण्याची आपल्याला चव होते ना, त्यावेळी बनवा अशा प्रकारे मस्त असा मसाला पुरी आणि मसाला आलू. एक नंबर रेसिपी आहे, अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळामध्ये बनते. त्यासाठी बघा मी 4 बटाटे उकडायला ठेवलेत आणि आता पुरीसाठीचं पीठ मळून घेते. अगदी झटपट बनते बरं का ही रेसिपी. इथं मोठी एक वाटी भरून मी पीठ घेतले गव्हाचं आणि ते आता चाळून घेते. पीठ चाळल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं बेसन घालायचे, थोडं म्हणजे किती 2 चमचे, आणि त्यानंतर आपण थोडंसं अगदी थोडा ओवा हातावर क्रश करून घालायचं आहे. मीठ घालायचं चवीनुसार आणि त्याच्यानंतर हळदसुद्धा घालायची अर्धा चमचा, कोथिंबीर बारीक चिरून घालायचे आणि हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मसाले आपल्या पिठामध्ये छान असे मिक्स झाले की मग आपण यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे तेल. तेल आपण अजिबात गरम करून घालायचं नाही आहे बरं का, आहे हे कच्चं तेल आपलं यामध्ये वापरायचं आहे. तेल घातल्यानंतर आपण पूर्ण पिठाला तेल हे चोळून घ्यायचे. हाताने बघा अशा प्रकारे चोळायचे, पूर्ण पिठाला हे तेल लागलं पाहिजे. म्हणजे मस्त अशा आपल्या पुऱ्या टम्म फुगतात सुद्धा आणि तेलकट अजिबात होत नाहीत. थोडं थोडं पाणी घेत आपण कणिक मळून घ्यायचे. पण कणिक मळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, चपातीसाठी जी कणिक मळतो आपण त्याच्यापेक्षा थोडंसं हे घट्ट पीठ असावं, कारण चपाती पीठ जर आपलं थोडंसं घट्ट असेल ना तर आपल्या पुऱ्या मस्त अशा टम्मसुद्धा फुगतात. पुरी असो किंवा चपाती असो, ती बनवण्यासाठी आपल्या पिठाची छान अशी मळणीही झालीच पाहिजे. त्याशिवाय आपल्या पुऱ्या किंवा चपात्या छान अशा फुगत नाहीत आणि मऊसूद पण होत नाहीत. त्यासाठी आपण मस्त मळणी करावी लागते आणि त्यानंतरच मस्त अशा आपल्या रिझल्टसुद्धा आपल्याला छान असा भेटतो. आणि पुरी असो किंवा चपाती असो टम्म फुगते, त्यामुळे नेहमी आपल्या पिठाची मळणी एकदम छान पद्धतीने करा. माझं पीठ मळून झाले, आता मी याला बाजूला ठेवून देते. भाजी बनवेपर्यंतच याला मी रेस्ट देणार आहे. आता इथं मी 2-3 मिरच्या आणि आल्याचा एक तुकडा ठेचून घेतलेला आहे. चांगला मस्त अशी टेस्ट लागते यांना भाजीला. आता आपण बटाटेसुद्धा छान असे सोलून चिरून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढ्या आकाराचे हवे आहेत तेवढ्या आकारामध्ये आपण याला चिरून घ्यायचे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी जरी वापरलीत ना मुलांना तरीसुद्धा मुलं अजिबात डबा मागे आणणार नाहीत, इतकी सुंदर आणि टेस्टी ही भाजी लागते. मोठ्यांना सुद्धा ही आवडते आणि त्यासोबत लहानांमध्ये सुद्धा ही भाजी माझ्या घरी फेवरेट आहे.
आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालूया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मोहरीची फोडणी करूया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण जिरं घातलंय, थोडंसं हिंग घातलंय आणि त्यानंतर यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतला होता, मसाला म्हणजे आलं आणि मिरचीचं जे ठेचून घेतलं होतं ना ते घालून घेतलंय आणि याला थोडंसं म्हणजे 1 मिनटं परतवायचं आहे. परतवल्यानंतर बघा याच्यामध्ये लाल मिरची घातलेली आहे, धने पावडर अर्धा चमचा आणि थोडंसं जिरे पावडर घातली. हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपले बटाटे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बटाटे घातल्यानंतर सगळा मसाला हा बटाट्याला लागला पाहिजे अशा पद्धतीने आपण हे सगळं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात आपला हा मसाला करपला नाही पाहिजे अशा पद्धतीने हे मिक्स करा. मीडियम गॅस ठेवा आणि त्याच्यावरच हे बनवा, कारण मसाला अजिबात करपला नाही पाहिजे, कारण वास येणार त्याचा. मीठ घालायचे चवीनुसार, अर्धा चमचा हळद घालायची, थोडीशी लाल तिखट घालायचे, आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडर घाला आणि मस्त अशी बघा मिक्स करून घ्यायचे. इतकाच मसाला आहे आणि इतकी सुंदर आणि टेस्टी ही भाजी लागते ना की तुम्ही आता एकदा बनवली ना तर नेहमी तुम्ही अशी झटपट भाजी बनवाल, इतकी सुंदर आणि टेस्टी ही भाजी आहे. सगळा मसाला आपल्या या बटाट्यांना लागेल असा आपण हलवून घेतलेला आहे. बघा मस्त अशी बटाटे आपले पूर्ण मसाल्यामध्ये पूर्ण मसाला आपल्या बटाट्यांना लागलेला आहे आणि एकदम रसरशीत बटाटे दिसतात. 2 मिनटं एकदम वाफ आणून घ्यायची आपण बघा आणि मस्त बघा एक नंबर वास सुटलेला आहे. थोडीशी कसुरी मेथी घालायची, थोडा गरम मसाला घालायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एकत्र करून घ्या. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आणि आपली बटाट्याची भाजी एकदम रेडी झाली आहे. तुम्हाला ही एवढी साधी सोपी दिसते ना तेवढीच खाण्यासाठी सुद्धा साधी सोपी नाही आहे बरं का, अप्रतिम आहे खाण्यासाठी, इतकी सुंदर लागते. तुम्ही एकदा बनवलीत ना तर तुम्हाला लक्षात येईल किती सुंदर आणि टेस्टी ही भाजी लागते. आता मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. आपण नंतर आता पुढची प्रोसेस करायची म्हणजे पुरीची. आणि इतकी सुंदर भाजी झाली आहे ना आपली, तुम्ही एकदा बनवल्यानंतर नेहमी नेहमी अशा प्रकारची भाजी बनवणार. आणि इतकं बघा इतकी रसरशीत दिसते, इतकी रसरशीत दिसते ना आपली भाजी. सगळे मसाले आता प्रत्येक बटाट्याच्या फोडीला हा पूर्ण मसाला लागलेला आहे. आता भाजी आपण झाकून ठेवली आहे. आता आपण पुरी बनवून घेऊया. आता पुरीसाठी मी छोटे छोटे गोळे काढून घेतलेले आहेत आणि त्या गोळ्यांचे मी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेते. तुम्ही मोठी पोळी लाटून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कट केल्या ना तरीसुद्धा चालेल आणि अशा प्रकारे छोट्या छोट्या पुऱ्या बनवल्या तरीसुद्धा चालेल. तेल पण मी आधीच गरम करायला ठेवलं आहे बघा आणि आपल्या पुऱ्या थोड्याशा मी लाटून घेतल्यात आणि मस्त अशा पुऱ्या बघा आता आपण तळून घ्यायचेत. एकदम टम्म फुगतायत की नाही.
यासाठी आपल्या पिठाची मळणी छान झाली पाहिजे, म्हणजे आपल्या पुऱ्या मस्त अशा छान टम्म फुगतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेवढी छान मळणी करू आपण तेवढा छान आपल्याला असा रिझल्ट भेटणार आहे. मस्त अशी आपली पुरी बघा टम्म फुगते, पुरीसुद्धा तयार आहे आणि भाजीसुद्धा तयार आहे. अगदी 10-15 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी बनवून तयार होते. आणि बाहेर पाऊस पडतोय ना त्यावेळी अशा प्रकारचं काहीतरी खायला ना लय भारी लागते. तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि बघितल्यानंतर मला एकदा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका बरं का. पुरी बघू शकताय कसली भारी दिसतेय पुरी, अजिबात तेलकट नाही काही नाही, इतकी छान आणि टम्म फुगलेली आपली पुरी आहे. त्यामुळे तुम्ही जरूर बनवायची ही रेसिपी आणि सगळ्यांना खाऊ घाला. मस्त अशी आपली ही रेसिपी आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर नक्की घरी एकदा ट्राय करून बघा. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना खूप आवडेल. आणि ही रेसिपी बनवल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच छान छान चविष्ट आणि झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या छान छान कमेंटसुद्धा मला कळवत राहा की रेसिपी कशी झाली होती आणि यामध्ये काही बदल करायला हवे आहेत किंवा नाही ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.